सांगोला आगारातून एस टी बस फेऱ्या रद्द, प्रवाशांनी घ्यावी नोंद. सांगोला एस टी आगारातून गौरी गणपतीसाठी मुंबई जादा वाहतुकीसाठी एकूण पंचवीस बसेस पाठवण्यात येत आहेत. त्यामुळे आगारातील खालील फेऱ्या रद्द होतील, याची शालेय विद्यार्थी व प्रवाशांनी नोंद घ्यावी, महामंडळास सहकार्य करावे. यामुळे काही एस टी फेऱ्या बस रद्द करण्यात आलेल्या आहेत, याची प्रवाशांनी नोंद घ्यावी, असे आवाहन सांगोला एस टी आगाराचे आगार प्रमुख विकास पोकळे, स्थानिक प्रमुख पंकज चोंडे, स्थानिक प्रमुख सागर कदम यांनी दिली. सांगोला एस टी आगारातून खाली एस टी बस रद्द करण्यात आल्या असून पुढील प्रमाणे: सांगोला मुंबई सकाळी नऊ वाजता, सांगोला कुर्ला नेहरूनगर सकाळी आठ वाजता, सांगोला हैदराबाद सकाळी साडेनऊ वाजता, सांगोला पणजी सकाळी सव्वा नऊ वाजता, पणजी ते सांगोला सोलापूर सायंकाळी साडेपाच वाजता, सांगोला गावडेवाडी सकाळी नऊ वाजता, सोलापूर आदमपूर सकाळी साडे अकरा सा वाजता, सांगोला आदमपूर दुपारी पावणे तीन वाजता, सांगोला स्वारगेट दुपारी साडेचार वाजता, सांगोला स्वारगेट सकाळी अकरा वाजता, सांगोला स्वारगेट दुपारी एक वाजता, सांगोला अहमदनगर दुपारी एक वाजता, सांगोला गुलबर्गा सकाळी सहा वाजता, सांगोला अकलूज सकाळी साडेसात वाजता व सांगोला अकलूज संध्याकाळी पाच वाजता, सांगोला आटपाडी सकाळी साडे अकरा वाजता, सांगोला आटपाडी दुपारी दोन वाजता, सांगोला डिकसळ जत सकाळी दहा वाजता, सांगोला मंगळवेढा सकाळी सव्वा दहा वाजता, सांगोला डोलेमाळा संध्याकाळी सात वाजता मुक्काम, सांगोला मंगळवेढा सोलापूर सकाळी साडे साडेसात वाजता, सांगोला कोथळे मुक्काम दुपारी चार वाजता, सांगोला आलेगाव दुपारी बारा वाजता, सांगोला चडचण दुपारी एक वाजता, सांगोला मंगळवेढा सोलापूर सकाळी साडेआठ वाजता, सांगोला गावडेवाडी दुपारी बारा वाजता, सांगोला अकलूज दुपारी साडेतीन वाजता, सांगोला पंढरपूर पहाटे साडेपाच वाजता, सांगोला पंढरपूर दुपारी दोन वाजता या एस टी बसेस फेऱ्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. याची प्रवाशांनी नोंद घ्यावी, असे स्थानिक प्रमुख स्थानक प्रमुख पंकज तोंडे यांनी सांगितले.
आता मला स्पष्ट दिसतंय. फेको पद्धतीने ऑपरेशन आता माफक दरात. एन ए बी एच नामांकन प्राप्त सेवा. नॅब I hospital. स्थळ डॉक्टर भाई गणपतराव देशमुख शेतकरी सहकारी सूतगिरणी मर्यादित, सांगोले. वेळ सकाळी अकरा ते दोन, प्रत्येक रविवारी. संपर्क विश्वास सर, मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस सत्याहत्तर शून्य शून्य पाच पाच.